नमस्कार मैत्रिणींनो, आज माझ्या चॅनलमध्ये आपण लिंबूचे लोणचे बनवणार आहोत. तर यासाठी मी बघा एवढे लिंबू घेतलेले आहेत, तर ते मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. आता आपण त्यांच्या अशा बारीक बारीक फोडी करणार आहोत. हे लिंबूचं लोणचं खायला अगदी छान लागतं, अगदी तोंडाला चव येते. अगदी आजारी माणसाने सुद्धा खाल्ले तरी त्याला सुद्धा खावेसे वाटते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, माझ्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. मी माझ्या चॅनलचे नाव बदलवलेले आहेत. मी आता माझ्या चॅनलचे नाव मी आणि माझे किचन असे नाव ठेवलेले आहे. तरी आपण सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा, या पद्धतीने मी अशा फोडी करून घेतलेल्या आहेत आणि त्यातल्या आपल्याला लिंबूचं बी असं बाहेर काढायचे आहेत. हे असं बारीक फोडी करण्यामागे कारण असं आहे की कारण त्यातलं आपल्याला प्रत्येक बी बाहेर काढावी लागेल, नाहीतर हे आपल्याला मिक्सरमध्येच फिरवायचं आहे. पण या बियांसाठी आपण ह्या बारीक फोडी करून घेत आहोत. आणि हो, याचा कापताना असा रस गळाला तरी चालेल, काही हरकत नाही, कारण आपल्याला तो रससुद्धा लिंबूचा लोणच्यातच घालायचा आहे. बघा, ह्या पद्धतीने आपण आता अशा याच्या बारीक बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत आणि त्यातल्या बिया मी अशा वेगळ्या काढलेल्या आहेत. आपल्याला हे बारीक कापण्याचं कारण म्हणजे कसं, यातली प्रत्येक बी आपल्याला बाहेर काढायची आहे. जर याच्यामध्ये बी गेली तर आपलं लोणचं असं कडवट लागतं, त्यामुळे सगळ्या बी काढणे आवश्यक आहे. आता आपण याला मिक्सरमधनं असं फिरवून घेणार आहोत. पूर्ण तुम्हाला असं बारीक करायचं असलं तरी बारीक करा किंवा थोडंसं ओबडधोबड ठेवलं तरी चालेल. बघा, असं ह्या प्रकारे आपण आता हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. सर्व लिंबू आपण अशा प्रकारे क्रश करून घेणार आहोत. हे बघा, आपला आता असा मी ह्या लिंबूचा क्रश करून घेतलेला आहे. आता या वाटीने आपल्याला ते मोजून घ्यायचं आहे. हे आपला जितकी वाटी हे क्रश भरेल तेवढीच आपण साखरसुद्धा घ्यायची आहे. म्हणजे त्याचे प्रमाण असे आहे 1:2, म्हणजे एक वाटी आपला लिंबूचा क्रश असेल तर 2 वाटी आपण साखर घ्यायची आहे. आणि हो, एक महत्त्वाची टीप म्हणजे अजून आपल्याला हा स्टीलच्या कढईमध्येच करायचा आहे, ॲल्युमिनियमच्या कढईत करायचा नाही. तर ही टीप आपण अगदी लक्षात ठेवावी. बघा, माझ्या आता ह्या 4 वाट्या भरलेल्या आहे, तर मी आता त्याच्यामध्ये 8 वाट्या साखर घालणार आहे. अशा पद्धतीने आपण 8 वाट्या साखर घालून घेऊ. मी ही मोजूनच ठेवलेली होती 8 वाट्या, तर आपण ही पूर्ण साखर यात घालणार आहोत.
आणि आपले हे रेग्युलरचे लाल तिखट आहे, तुम्ही कोणतेही टाकू शकतात, काश्मीरी पण टाकू शकतात, पण मी हे रेग्युलरवाले 2 चमचे आपले पोहे खाण्याचे 2 चमचे मी लाल तिखट घातलेलं आहे. आपण हे उपवासाला पण करणार आहोत, त्यामुळे आपण यात जिरे किंवा हळद घालायची गरज नाही आहे. आणि हे 2 चमचे मी मीठ घेतलेले आहे, हे पण पोहे खाण्याचे 2 चमचे आहेत. तर आपण हे सर्व असं मिक्स करून घेऊ. बघा, मी आता याला असे गॅसवर ठेवलेले आहे आणि याला अगदी साखरेमुळे खूप पाणी सुटेल, ते आपण पाणी पूर्ण आटवून घेणार आहोत. म्हणजे खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही असे आपल्याला हे लोणचे बनवायचे आहे. जर तुम्ही जास्त वेळ गॅसवर ठेवले, म्हणजे तुम्हाला हवा तसा पाहिजे असेल तोपर्यंत तुम्ही गॅसवर ठेवला तर तो थंड झाल्यावर अगदी घट्ट आणि कडक होणार. त्यामुळे आपण गॅस बंद करताना तर थोडा पातळ असेल असेच प्रमाण ठेवावे, म्हणजे तो थंड झाल्यावर आपल्याला हवा तसा होऊ शकतो. तर तुम्ही यात चटणी आणि मीठ तुमच्या स्वादनुसार टाकू शकतात. कोणाला गोड कोणाला तिखट हवं असतं त्याप्रमाणे आपण याला आता गॅसवर होऊ देणार आहे. याला 10 किंवा 15 मिनिटात हा आपला तयार होऊन जाईल. अगदी खायला छान मुरब्ब्यासारखा लागतो. बघा, शिजवत असताना ते असे पातळ होते, कारण साखरेचं पाक तयार होतो तसे तसे आपले लोणचे तयार होईल. तरी आपल्याला अजून थोडे घट्ट होऊ द्यायचे आहे, मग आपण गॅस बंद करणार आहोत. बघा, आपले लोणचे आता इतपत पातळ राहायला हवे, म्हणजे ते थंड झाल्यावर आपल्याला पाहिजे तसे घट्ट होईल. मी आता या स्टेजला गॅस बंद केलेला आहे आणि त्याला थंड झाले की आपण एका काचेच्या बरणीत भरणार आहोत. ती बरणी आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि तिला अजिबात ओलसरपणा नको, म्हणजे हे आपलं लोणचं खूप दिवस टिकतं. बघा, आपले लोणचे आता छान तयार झालेले आहेत. आपण याला आता ताबडतोबसुद्धा खाऊ शकतो किंवा तुम्हाला वाटलं तर तुम्ही याला 8-10 दिवस असे बरणीत ठेवून मुरूसुद्धा देऊ शकतात. चवीला तर अगदी भन्नाट लागते हे लोणचे. याचा कलरसुद्धा बघा किती सुरेख आलेला आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात किंवा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला किंवा नाही हे मला अगदी कमेंट करून नक्की कळवा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.